शान आई तुझं देऊल.
दोन मार्च आंगणेवाडीतील श्री भराडी देवी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक श्री गजानन इलेक्ट्रिकल्स सेल्स अँड सर्व्हिसेस. विश्वासार्ह वाजवी किंमत, भरपूर पाणी, कमी व्होल्टेज, वॉटरमन कंपनीच्या मोटर्स, शासन मान्यताप्राप्त अवर्ग आणि साहित्य मिळण्याचे ठिकाण. मोटार रिवाइंडिंग आणि दुरुस्ती खात्रीशीर करून मिळतील. प्रोप्रायटर सुरेश मराठे. आमचा पत्ता ऐंतळवाडी, डॉक्टर मराठा दवाखाना स्टॉप, कणकवली, कनेडी रोड, मुक्काम पोस्ट हर हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.